नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. डीजेच्या आवाजाने मधमाशांनी केली वराडी मंडळीवर हल्ला, 10 जणांवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. सविस्तर वृत्त. बुलढाणा. डीजे वाजविणे चांगलेच अंगलट आले. बुलढाणा शहरात अशी धक्कादायक घटना घडली असून जामरोड रोडवरील मुठ्ठे यांच्या घराजवळ एक लग्न होते. त्या लग्नामध्ये डीजे वाजत होता. एका झाडावर असलेल्या आग्या मोडाच्या माशाला त्याचा प्रचंड त्रास झाला आणि त्या माशांनी नाचत असलेल्या लोकांवर हल्लाबोल केला. सविस्तर वृत्त असे की डीजेचा आवाज खूप मोठ्या प्रमाणात असल्याने त्यांचा आगामोड्याच्या माशाला त्रास झाला आणि त्या आगामोड्याच्या माशाने डीजेच्या थारावर नाचत असलेल्या वराडी मंदिरावर हल्ला केला. या हल्ल्यामुळे सर्व पडापड झाली. यामध्ये 10 जण जखमी झाले असून त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचारात दाखल करण्यात आले आहे. त्यामध्ये अवंती वावडे, रमाबाई जाधव, मायाबाई झिने, स्वरूप हिवाडे, सागर जाधव, बबन जाधव, पंकज गवई, राजू गवई, राजू वावडे, सुभाष गवई, माया जाधव यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे.